नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं आपण अशा पद्धतीनं व्हिडिओ टाकला नव्हता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काही पर्सनल कारणं होती. तर इथून पुढे आपल्याला हा डेली आपले अशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला शेती रिलेटेड तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवर बघायला मिळतील. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता, आपल्या मागे जो हा प्लॉट आहे तो फ्लावरचा प्लॉट आहे. अर्धा एकरामध्ये हा पूर्ण फ्लावरचा प्लांटेशन आपण केलेलं आहे. तर ह्याची प्लांटेशन आपण कशी केली आणि त्या कोणती व्हरायटी आपण निवडली. फ्लावरमध्ये महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, की व्हरायटी महत्त्वाची आहे. तर कोणत्या सीझनमध्ये कोणती व्हरायटी निवडावी जेणेकरून की जो फ्लावरचा गड्डा आहे तो व्यवस्थित सुटावा. प्रत्येक शेतकऱ्याचं काय भीती असते की आम्ही फ्लावरची शेती करतो पण फ्लावरच्या शेतीमध्ये आमचा गड्डाच येत नाही, नुसतं झाड असं मोठं होतंय फ्लावरचं आणि त्यामध्ये फ्लावरचा जो गड्डा येण्याची स्टेज येते त्यामध्ये गड्डाच येत नाही आणि अशा प्रकारे पूर्ण आपला प्लॉट फेल जातो. तर अशा ज्या गोष्टी आहेत, समस्या आहेत आपल्या शेतकऱ्यांना का होतात, तर मित्रांनो जेणेकरून जी व्हरायटीची निवड आपण सुरुवातीला करत असतो, प्रत्येक सीझननुसार जी वेगवेगळी पर्टिक्युलर व्हरायटी असते फ्लावरची, ती निवडणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. आपण जर त्या त्या सीझनची व्हरायटी त्या त्या सीझनला आपण जर व्यवस्थितरित्या निवडली नाही तर जे की गड्डा न सुटण्याचं झाडाला प्रमाण आहे ते आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर आपल्या प्लॉटमध्ये हा जो पूर्ण प्लॉट आहे तो अर्धा एकराचा प्लॉट आहे आणि ह्याची लागण जी आहे मित्रांनो आपण साधारणतः डिसेंबर महिन्याच्या 26 तारखेला केलेली आहे आणि आता अजून 1-2 दिवस गेल्यानंतर आपल्याला प्लॉटलाही पूर्णपणे एक महिना होणार आहे. तर आपण याची कशा पद्धतीनं मशागत केली, तर मित्रांनो आपण हे जे रान आहे आपलं जो काळ पूर्ण प्रकारे आपली काळी माती आहे, तुम्ही बघू शकता हे रान आपलं काळं आहे. ज्या पद्धतीनं आपलं पीक ही ह्या अशा काळ्या माती तुम्हाला माहितच आहे, काळी माती म्हणजे आपली दम जो जीव म्हणतो आपण त्या रानात चांगल्या प्रकारचा असतो आणि चांगल्या प्रकारचं आपले पीक या रानामध्ये येत असतं. आणि यामध्ये फ्लावर लावण्याच्या आधी आपला कोबी होता. तर कोबीमध्ये आपण काय केलं, जो पॉवर ट्रिलर असतो त्या पॉवर ट्रिलर मोठा असतो आपला, त्यानं रोटावेटर चालवलाय आपण प्लॉटमध्ये आणि रोटावेटर चालवून पूर्ण आपण असं प्लेन करून घेतलेलं आहे रान. आणि ते केल्यानंतर मित्रांनो आपण जो आपला खुरूट असतो, खुरुटाच्या दोन पाळ्या अशा उभ्या एकदा आणि आडव्या एकदा अशा पद्धतीनं आडवी आणि उभी अशा दोन पद्धतीनं आपण खुरुटाच्या दोन पाळ्या दिलेल्या आहेत या रानामध्ये. आणि त्यानंतर झाल्यानंतर हे रान असं पूर्णपणे सपाट असं झालं होतं हे लावण्याच्या आधी. आणि नंतर आपण मित्रांनो ही जी तुम्ही बघू शकता हा जो फ्लावर आहे, हा फ्लावरची जी कॅन्डेड चार्म सकाटा कंपनीची जी कॅन्डेड चार्म ही व्हरायटी येते ती आपण व्हरायटीचा निवड केलेला आहे. तर निवड करण्याचं महत्वाचं कारण काय मित्रांनो, तर ही जी व्हरायटी आहे सकाटाची कॅन्डेड चार्म, ही व्हरायटी मित्रांनो हिवाळी व्हरायटी आहे, म्हणजे थंडीमध्ये ह्या व्हरायटीला प्रॉब्लेम येत नाही, चांगल्या पद्धतीनं थंडीच्या सीझनमध्ये चांगली याची ग्रोथ होते. आणि याला जे आपण गड्डा आपला सुटणार आहे, आता सध्या तरी ह्या प्लॉटमध्ये आपला गड्डा सुटला नाही, कारण एक महिन्याचा प्लॉट आहे. पण जेव्हा ह्या प्लॉटमध्ये आपला गड्डा सुटणार आहे तर ह्या व्हरायटीची खासियत ही आहे मित्रांनो की जो आपला फ्लावरचा गड्डा आहे त्याला पूर्ण पद्धतीनं कव्हरिंग येतं. कव्हरिंग येल्यामुळे आपल्याला काय होतं, फायदे काय होतात मित्रांनो, जे सनबर्निंगचा प्रॉब्लेम आहे आपल्याला, तो सनबर्निंगचा प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. आणि बऱ्याच प्रकारे आळीपासून डायरेक्ट गड्ड्यात जे अटॅक होतो ते पानावर कुठेतरी अटॅक होतो, त्यामुळे गड्ड्याचं आपलं सुरक्षा एक प्रकारची होते. आणि थंडीमध्ये ही जी कॅन्डेड चार्म व्हरायटी आहे ती चांगल्या पद्धतीनं हिची वाढ आहे. तुम्ही बघू शकता एक महिन्याचा प्लॉट आहे आणि ही जी व्यवस्थितरित्या ही लागण झाली आपल्या प्लॉटमध्ये ग्रोथ ही जी झालेली आहे. तर त्या ह्याच्या खुरूट आडवा उभ्या अशा दोन पाळ्या दिल्यानंतर आपण काय केलं मित्रांनो, ह्या दोन्ही सरीतलं जे अंतर आहे ते आपण 5 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. दोन्ही सरीतलं अंतर हे आपण 5 फुटाचं ठेवलेलं आहे आणि 5 फुटाच्या अंतरावर बरोबर आपण तुम्ही बघू शकता ही इनलाईनची जी ड्रीप आहे या ड्रीप अशा ड्रिपर आपण 5 फुटावर अशा हातरून घेतलेल्या होत्या. आणि ड्रीप हातरल्यानंतर आपण तुम्ही बघू शकता एक सर्वसाधारण दोन्ही झाडाच्या मधलं अंतर, या ही ड्रीप आहे, ड्रीपच्या बरोबर ही ह्या झाडाचं अंतर आणि ह्या झाडाचं अंतर आपण असं 8 इंचाच्या आसपास ठेवलेलं आहे. आणि ह्या दोन्ही झाडाच्या अशा उभ्या लाईनीतलं अंतर हे सर्वसाधारण आपण एक 1.25 फुटाच्या आसपास ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण ह्या आपल्या अर्धा एकराच्या प्लॉटमध्ये आपण सर्वसाधारण 6,500 तरुणची कॅन्डेड चार व्हरायटीच्या फ्लावरची आपण जी की सकाटा कंपनीची आहे त्याची आपण लागण केलेली आहे. आणि चांगल्या पद्धतीनं ग्रोथ ही अशी आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे झालं आपलं जी लागण कशा पद्धतीने केली, काय आपण अंतर ठेवलं प्लॉटमध्ये, ही सगळं माहिती झाली. आणि नंतर आपण स्प्रेचं शेड्यूल वगैरे किंवा खताचं शेड्यूल कशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तर मित्रांनो फ्लावर या फ्लावरला जास्त असं हेवीमध्ये स्प्रेचं शेड्यूल वगैरे असं काही टाईट लय नसतं. मग त्यासाठी आपण सुरुवातीला काय केलं, सुरुवातीला 10 दिवसाचा आपला प्लॉट झाला, प्लांटेशन झाल्यानंतर 10 दिवसानंतर आपण पहिला हा ह्याला स्प्रे घेतलेला आहे. मग पहिला स्प्रे आपण ह्यामध्ये कराटे ज्याचं एक मिली प्रति लिटर याप्रमाणे प्रमाण घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर M45 ही सर्वसाधारण पहिली आपण फवारणी याला दिलेली आहे. नंतर 20व्या दिवशी आपण याची दुसरी फवारणी घेतली आहे. त्यामध्ये आपण आलिका जे चांगलं म्हणजे आळीसाठी चांगलं काम करतं त्याचं आपण 0.3 ml per litre असं प्रमाण घेऊन या आपल्या फ्लावरच्या प्लॉटमध्ये आपण फवारणी केली आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये आता आळीचा वगैरे प्रकोप आपल्याला बघायलाच मिळत नाही. चांगल्या पद्धतीने असं काम केलेलं आहे. आणि नंतर आता 2 दिवस झाले, म्हणजे सर्वसाधारण एक 28व्या दिवशी आपण या प्लॉटमध्ये जे मेटॅडोर येतं, मेटॅडोरमध्ये लांबडा सायपरमेथ्रिन येतं, त्याचं 1 मिली प्रति लिटर आणि त्याचबरोबर इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजेच प्रोक्लेम त्याचा अर्धा ग्रॅम प्रति लिटर आणि त्याचबरोबर साप जे की 2 ग्रॅम प्रति लिटर असं या पद्धतीनं आपण तिसरी फवारणी घेतली आहे. आजचा सर्वसाधारण एका महिन्यात आपण 3 फवारण्या या आपल्या फ्लावरच्या प्लॉटमध्ये घेतलेल्या आहेत. आणि जर आपण ड्रीपद्वारे ह्याला ड्रीपद्वारे मित्रांनो फक्त आपण 2च खाती सोडलेली आहेत याला यामध्ये. तर सुरुवातीला आपण याचा 10वा दिवस झाल्यानंतर, लावल्यानंतर 10 दिवस झाल्यानंतर मित्रांनो ह्याला ड्रीपद्वारे 19-19 आणि ह्युमिक ॲसिड असं 19-19 अर्धा एकरासाठी एक 2 किलो आणि त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड एक अर्धा किलो असं आपण ड्रीपद्वारे सोडलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक सर्वसाधारण 20 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर आपण प्लॉटमध्ये 13-40-13 आणि त्याचबरोबर 13-40-13 बरोबरच आपण परत आणि एकदा यामध्ये ह्युमिक ॲसिड दिलेला आहे ड्रीपद्वारे. अशा पद्धतीनं दोनदाच आपण या प्लॉटमध्ये ड्रीपद्वारे खाते सोडलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर आणि काही या प्लॉटमध्ये कमतरता असली तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो आपण तुम्ही बघू शकता इथे हे जे तुम्हाला बघू शकता हे ड्रिपच्या बरोबर इथं आपण असे खात टाकलेलं आहे. तर हे आपण 10-26-26 जे ग्रेडचं खात मिळतं ते आपण बरोबर आता 1 महिना प्लॉटमध्ये आपल्या झालेला आहे. आणि 1 महिना झाल्यानंतर हे 10-26-26 असं जिथं आपलं दोन हे फ्लावरचे 2 रोपे आहेत तर 2 रोपाच्या मध्ये बरोबर हे असं 10-26-26 थोडं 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 असं पूर्ण या प्लॉटमध्ये असं टाकून घेतलेलं आहे. टाकताना आपल्याला काळजी काय घ्यायची मित्रांनो, ते आता टाकल्यानंतर मला परत समजलं की आपण जे खात टाकतोय ते असं पानावर असं नकळत आपलं पडतं. तर पानावर असं नकळत पडलं मित्रांनो तर हे असं पान करपण्याचं प्रमाण आपल्या प्लॉटमध्ये दिसून आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे टाकताना जरा काळजीपूर्वक असं खात टाका, कारण जे असं पानावर पडून देऊ नका. पानावर जर पडलं तर पान आपलं जे असं जरा सुकल्यागत किंवा असं असं करपल्यागत असं दिसण्याचं प्रमाण जे आहे आपल्या प्लॉटमध्ये दिसू शकतं. तर मित्रांनो हा आपला जो आपला प्लॉट आहे तुम्हाला कसा वाटला फ्लावरचा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशीच आपल्या शेती रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर Rushi The Farmer आपल्या भावाच्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. तर आपल्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बगलची जी बेल आयकॉन आहे ती दाबायला नक्की नक्की विसरू नका. आणि कशी तुम्हाला ग्रोथ कशी वाटते झाडाची, आपल्या फ्लावर जो की आपला सर्वसाधारण 1 महिन्याचा प्लॉट आहे, कशी वाढ वाटते आणि